नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी परमपूज्य सर्वात्मक गुरुदेव परिवार भगवान वचन माऊली महाराज यांचा वाढदिवस दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सायंकाळी सात वाजता परभणी शहरातील विसावा कॉर्नर पाथरी रोड या ठिकाणी पोलीस चौकीच्या समोर मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. तरी सर्व सर्वात्मक गुरुदेव परिवार व सामाजिक कार्यकर्ते व भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
नमस्कार, मी सर्वात्मक गुरुदेव परिवाराची सदस्य आहे. आदरणीय आमचे परमपूज्य वचन माऊली गुरुदेव या ठिकाणी परभणी या ठिकाणी आलेले आहेत आणि कार्यक्रमात त्यांचा वाढदिवस बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता योगक्षम कॉलनी विसावा कॉर्नर पाथरी रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांना माझी नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती.
ओम गुरुदेव, जय श्रीराम सगळ्यांना.
बसू का मी इथं?
संत शिरोमणी वचन माऊली सर्वात्म गुरुदेव परिवाराचे आमचे गुरु यांचा वाढदिवस बावीस जून रोजी विसावा कॉर्नर एक योगक्षेम कॉलनी येथे संपन्न करण्यात येणार आहे. तर सर तरी सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित.